हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol या युट्यूब चॅनल मध्ये. मी प्रिया पुन्हा तुमचं स्वागत करते. आता आजचा हा व्हिडिओ हा खूप खास आहे, कारण का माहिती का, उद्या आपले गणपती बाप्पा येणार आहेत. कारण गणपती बाप्पा म्हणलं की गणपती बाप्पा हे विघ्न विनाशक, विघ्नहर्ता, विनायक. आपले गणपती बाप्पा हे सगळ्यांचे दुःख, सर्वप्रथम तर मी गणपती बाप्पा चरणी सगळ्यांसाठी एकदम शुभ प्रार्थना करते की सगळ्यांच्या आयुष्यामधून दुःख, दारिद्र्य सगळं नष्ट व्हावं आणि यावी आणि सुख समाधानाने सगळे एकत्र राहावे, हीच माझी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना राहील.
सनता
आणि जे काही घरामधले वाद विवाद आहेत ते सगळे संपून सगळे एकत्र कुटुंब चांगलं व्यवस्थित राहावं, ही माझी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना आहे. आणि प्रत्येक प्रत्येक घरामध्ये अ खूप साऱ्या अडचणी असतात, खूप सारे विघ्न असतात आणि या विघ्नातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी आपले गणपती बाप्पा येत आहेत. आणि आपण गणपती बाप्पाची तयारी खूप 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 गाजत वाजत करत असं वाटतं की त्यांच्या येण्यानं सगळे विघ्न हे संपून जातात.
असं
आणि खरंच ह्या गोष्टी खूप अनुभवल्यासारख्या वाटतात की ज्यावेळेस गणपती बाप्पा येतात त्यावेळेस त्यांचं स्वागत तर आपण सगळे मनुष्य प्राणी तर करतोच करतो, परंतु अ जे काही निसर्ग आहे तो त्यांचं इतकं थाटामाटात स्वागत करतो की त्या दिवशी बघा तुम्ही, गणपती ज्या दिवशी येतात त्या दिवशी त्यांचं स्वागत करायला अगदी कडकडाट विजांचा होतो, ढगांचा असा आवाज अ घर्षणाने एकदम जसं की ढोल वाजत आहेत असा आवाज येतो आणि पाऊस येतो. आणि म्हणजेच की थोडक्यात निसर्ग सुद्धा गणपती बाप्पा धर्तीवरती आल्यानंतर ना त्यांचं स्वागत इतकं थाटामाटात करतात आणि आपण ही सगळे त्यांचं स्वागत एकदम थाटामाटात करतो. आणि गणपती बाप्पा हे सगळ्या सगळ्यांचे आवडते आहेत आणि सगळ्यांच्या घरामध्ये ते असतात. आणि गणपती बाप्पाला आपण सगळे मिळून अशी प्रार्थना करूया की सगळ्यांच्या घरातलं जे काही दुःख आहे, जे काही विघ्न आहे ते टळून जाऊ दे गणपती बाप्पा, आणि सगळ्यांना सुख समृद्धी लाभू दे आणि सगळ्यांच्या घरामध्ये शांती राहू दे आणि सगळ्यांना तुमचा आशीर्वाद मिळू दे. आणि जे काही घरामध्ये सासू सुनेचे पहिले तर भांडण आहेत ते कुठंतरी थांबल्यासारखं वाटतं ह्या गणपती बाप्पाच्या येण्यानं किंवा महालक्ष्मीच्या येण्यानं, की कारण जे काही आपण घरामधलं जे वातावरण आहे ते एकदम प्रसन्न होतं, कारण आपण नव मिळून सगळे नवीन नवीन पदार्थ बनवायला घेतो, मोदक असो, लाडू असो किंवा जे काही आपण दिवाळीमध्ये जे काही गोष्टी करतो अगदी दिवाळीसारखं आपण सगळ्या गोष्टी बनवतो आणि गणपती बाप्पाचं स्वागत करतो. आणि महालक्ष्मीचंही तसंच आहे की महालक्ष्मी म्हटलं तर लक्ष्मी स्वरूप, म्हणजेच की घरातल्या स्त्रिया ह्या दोन्ही, मग ती सासू असो, सून असो किंवा मुलगी असो, हे लक्ष्मीची रूप आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या मिळून आल्यानंतर ना लक्ष्मीचा पण आशीर्वाद सगळ्यांना मिळतो. आणि तर गणपती बाप्पा तर येणारच आहेत, त्यामुळे गणपतीची तयारी तर तुम्ही लागलेलाच आहात, मला माहिती आहे, मी पण लागलेली आहे. मी उद्याच्याला गणपतीसाठी स्पेशल मोदक बनवणार आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे की गणपती बाप्पा आपले लाडके बाप्पा यांना मोदक किती आवडतायत. आणि जसे गणपती बाप्पा म्हणजेच की माझं बाळ जर गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने झालेला आहे, कारण त्यांचा खूप मोठा आशीर्वाद आहे. तिच्या जन्माच्या वेळेस तिचा जन्म व्हायला लागला होता, त्यावेळेस माझ्या तोंडात फक्त आणि फक्त गणपती बप्पा मोरया, गणपती बप्पा मोरया, गणपती बप्पा मोरया हाच जप चालू होता.
म्हणजे
आणि त्यांच्या आशीर्वादाने माझी डिलिव्हरी ही एकदम सुखरूप झालेली आहे. आणि त्यांच्या आशीर्वादानेच मला मुलगी झाली, मला मुलगी झालेली आहे.
आशीर्वादाने.
आणि सगळ्यांच्या घरामधलं जे काही दुःख आहे, जे काही विघ्न आहे ते गणपती बाप्पा नक्कीच दूर करतील, तयार होतं. म्हणून हिंदू धर्मामध्ये महालक्ष्मीचं आणि गणपतीचं हे खूप छान प्रकारे स्वागत केलं जातं. आणि सगळ्यांच्या आयुष्यातलं दुःख, दारिद्र्य आणि विघ्न हे नष्ट व्हावं हेच गणपती बाप्पा चरणी माझी प्रार्थना असेल. जर तुम्ही चॅनेलवर न नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, आपले व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या महाराष्ट्राच्या ताईला सपोर्ट करा पुढे जाण्यासाठी. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.